महाशिवरात्र आमचे भाऊसाहेब म्हणतील, आपले भाऊ पाटील म्हणतील.
अरे इतक्या बेकार अवस्थेत नका का.
काय झालं पुरीनो? पुरी होय, पुरी पूर्ण घाबरला.
Hi YouTube family, good morning सगळ्यांना. तर चला बघू आज पप्पा काय करतात सकाळी सकाळी. तर आज आम्ही काय देवपूजा केलेली दाखवली नाही, कारण मी सकाळी लवकरच केलेली आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ काय काढला नाही. आणि आता आवरलाय तर दादाच्या पप्पा काय करतात बघावं म्हणलं. चला तर मग तुम्हाला दाखवते दादूच्या पप्पांचं काय चाललंय. काय करता तो?
काय चाललंय हे आवरावरी चालू आहे, चालू आहे.
हा
क्रॅक जॅक पुढे वेपर्स वगैरे आणते ते लावतोय.
हा हम्म
इकून दाखल तरी जमन समोर, इकडे समोर जाऊन सामान वगैरे लावतोय.
लावतात का?
हा
काय झालं तुम्ही तिकडे पळाले होते आता? काय झालं तिकडे पळाला?
तिकडं पाहिलं मग तिकडं साप होता, लय मोठा साप, एवढा मोठा म्हणजे क्लिअर कोण दिसत नाही.
हा
हा आता दिसतोय. हा आता का वर एवढा मोठा साप होता असा लांब, आणि सगळे घाबरले.
लयच मोठा साप आलता काय? आणि लय निवांत चालला होता हाय का नाही?
रोडला पहिले लय लांब मी गेलो उडी टाकून असं पळत पळत, पण तोपर्यंत तो साप पार म्हणजे हा लांब होता.
हम्म लयच लांब होता. तुम्हाला जाऊस तर तो पार गेला बी असेल.
तो पळायला बी दिसला इथून, पण मग ते कॅमेरा आपल्याला चालू करता नाही आला मला हिडू.
हा
आणि मग गेलो, मग थोडा चालू केला, पण लांब होता, पण जायला डेअरिंग नाही. म्हणजे साप जवळपास असला झाड असला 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 मी म्हणजे एवढ्या लांब पाहिला असेल मी,
लयच मोठा होता. अयो मी बघितला, मी इथून बघितला. मी पण दुकानात आले, पुरीनी पुरी म्हणल्या मामी मामी साप आलाय, साप आहे तिकडून चाललाय.
पन्नास फूट लांब होतो मी
बघितला तर मी ह्या खालच्या रोडवर आल्यावर पाहिला तर लईच मोठा साप होता आणि एकदम निवांत चालला होता. काय आता काय शाळेतले लेकरं बिकरं नव्हते वाटतं, बंद होतं सगळं, रोड बीड सुन झालता, त्याच्यामुळे एकदम तो निवांत चालला होता त्याचा ते.
कमीत कमी.
तरी पण तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवलं जाईन, कारण थोडासा दिसतोय, कारण त्यांनी थोडासाच व्हिडिओ यांच्याकडून निघला, ह्यांना पण काही कळालं नाही, सगळा गचपणात गेला होता त्याच्यामुळे ह्यांना दिसला नाही.
थोडं अरे ते गाच पण होतं ना. कमीत कमी तीस फुटावून मी व्हिडिओ काढला, तीस चाळीस फुटावून, तेव्हा ते थोडं दिसायचं.
हा
इतकं पुढं डेअरिंग दहा फुटावून पाच फूट तर डेअरिंगच नाही.
थोडा दिसला त्यांना. हा इथून तुम्ही इथून स्टार्ट केला असतं ना तर तुम्हाला लगेच दिसलाच असता, कारण इथून गेला ना तो.
मला सापच दिसला पण रोडला गेलो लय मोठा दिसला, आणि मग बाहेर जाऊन कॅमेरा चालू करून त्याच्या मागे जाऊ सर गाचपान होतं. आणि मग ते वर तलावाच्या बारावर दिसला, पण ऑलरेडी भीती लय वाटली, लांब असा उभा राहिला.
हम्म लयच मोठा होता. कारण मला असल्या उन्हाळ्याचं आता गरमईने काय होतंय, अशा आता निघायला लागलेत वरती, गरमई व्हायला लागली ह्यांना, गरमत असन आता निघायला लागलेत वरती आता, त्याच्यामुळे लय लक्ष.
डीपी
कारण हेवच साप आहे ना, एक दिवशी मी कॉलेजला नव्हते गेले आणि मला घरून फोन आला, तुम्ही नाही का म्हणले दीपाला घरी मोठा साप आहे आणि लवकर जा, दुकानाच्या सीटरकडे आलेला आहे.
हा हा हा
आणि बाई होत्या इथं बसलेला, तर तेव्हाच साप आला होता, लयच मोठा तो, पण कुंकडं गेला काय माहित नाही, पण सगळे म्हणले तुमच्या दुकानात शिरलाय, कारण सीटर मधून आतमध्ये गेलता म्हणत होते. असं तुम्हाला वाटतं का आला असं?
व्यवस्थित पाहिलं तर ठीक आहे, नुसता तिकडे गेलाय म्हणून जमतं का? लक्ष बी पाहिजे ना.
हम्म नाही, पण नाही दिसला आपल्याला सेटर मध्ये, आपल्या इथं कुठं घरात नाही दिसला, काय नाही, आपण तिथंच राहतो तरी आपल्याला काय नाही, म्हणजे नाही त्याचं काय असतंय ते जात असतंय निघून, आहे का नाही?
हम्म हम्म किती मोठा साप आहे, लय मोठा आहे त्यो. हिथं हिथं चालला होता तेव्हा मोठा दिसत होता लय, हिथं लय स्पष्ट दिसत होता. काय झालं पुरीनो? पुरी होय, पुरी पूर्ण घाबरल्या, अंगातच थरथर कापलंय पार. लय मोठा तो, बारीक बी नव्हता, लय मोठा होता, कुठून न दिसायचा तो गेला तो. तू काय कर, टिंग आण, टिंग लाव तोपर्यंत मी ह्या चॉकलेट वगैरे लावल्यात आणि लावतोय.
थोडं उचलू बरं.
तर इमली झटका कुणा कुणाला आवडतो, इमली झटका आंबाट चिंचाची,
कोणती चॉकलेट आणली हे बघू दे. हे नवीनच इमली झटका नवीनच, पण हे सगळ्यांना लय म्हणजे लेकरांना लय आवडते, हे लय आवडते, कारण थोडंसं आंबट लागतं वरून, आतमध्ये लगेच गोड लागत.
पोरं लय खाते. हा गोड लागतं त्याच्यामुळं ना.
हा तर चॉकलेट मस्त आहे, आवडतात लेकरांना.
बरं काय मटेरियल अजून? हा
आज सगळं सामान आणलं, सगळं संपलं होतं, टेडेमेडे संपले होते, चिप्स संपले होते, हेच हे व्हील्स संपले होते. आणि ते हे हे नाही का व्हील्स आणले, अं, काय टो टो नाही हा नाही नाही सॉस मधून, हा सॉस मधून, टमाटर सॉस मधून जे असते ना ते जास्त चलतात, कारण थोडेसे आंबट लागतात ना तर खाते तर.
आणलेत ना ते मोठं पतलू, मोठं पतलू, टमाटो, हा टमाटो टमाटो हा ठीक आहे, तो पण आणू आणू. हा
आणि काय तुम्ही हे आणलंय, तुम्ही ते बांबूचं पाकिट का नाही आणत आता?
बांबूच आणू, ते परवडत नाही रे, लय बोगा आणि ते होतो.
परवडत नाही पण ते खातेत ना, आवडत सगळ्यांना.
हा होतं ते, पण बोगा वगैरे होतो जास्त. आता उन्हाळ्याचं कसं जास्त मँगो टिंग चलती ना, तर आता मँगोचा बॉक्स आणलाय, ते मँगो लावतो मी, टिंग आणतो अजून बॉक्स, टिंग बॉक्स आहे
हा आपल्या फ्रीजला जास्त वजन झालंय
वज झालंय वय. चला टिंग पण बॉक्स आणलाय, मँगो बॉक्स आणलाय. उन्हाळ्याचं आता कसं आहे, ऊन ऊन चांगलंच पडायला लागलंय ना, त्यामुळं गार जास्त मागत येत.
तंबाखूमुळे करायचा.
आता आता कसं लावते, वर पेप्सी व्यवस्थित लाव, टिंगो व्यवस्थित लाव, खाली पण स्प्राईट वगैरे पाण्याच्या बॉटल सगळे व्यवस्थित लाव.
आता लावावं लागेल ना कस तरी.
अजून इकडे टिंग आणले, स्टिंग पोड, ह्यो मँगो आहे सगळं सामान.
ते हे घ्या ना, ते बॉक्स खराब होईल त्यात. याच्यात काय झालेलं आहे, जोड्या दोन तीन शिंग आहेत, त्यांचा लईच बर्फ झालाय, त्यांना मांडा खाली वर स्टिंग मांडायचेच नाहीत, कारण लय बर्फ झाला ना त्याला कुणी घेत नाही, मग त्या पडतात अंगावर.
हां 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 गेला मग सगळं. चला साडेनऊ वाजल्या तरी कामच आवरानात. दुकानातलं पाणी टपकन एवढं पाणी आता एक खेप आणतो आणि जातो आष्टीकड, कारण बराचसा उशीर झालाय. पाण्याचं जरा आड अडचणच यायला लागली, पाणी बी कमी, लाईटीचे गोठाळे.
बारका हांडा बारका हांडा भरून ठेवलाय, बारका हांडा भरून ठेवलाय,
चला काय हाडाव यार, कशाला तेवढंच लय झालं, मी घेतो.
मला उचलत होते हांडा, ते बारका हांडा मला उचलू
कशाला पाणी आणती तू, आणूच नको, मीच आणतो पाणीचं. तू फक्त चल, तुला बारीक बकेट देतो काळी एक छोटीशी, नाही तर मीच घेतो.
मग धुण्याला होईल ना,
तुला काय घ्यायची गरज आहे पाणी
धुण्याला होईल ना मला.
होईन ना.
कोणच्या आहे का ह्या टाकी भरलेली का पलीकडची?
भरलेली
घे बारकी बारकी बकेट घेतो मी, मोठी घेतो बकेट. दरी बारकी तुला काळजी नाही ती ना, मी घेतो.
भाजी टाकली भाजी आणावा थोडी, भाजी आणावा थोडी,
आमच्याकडे पाण्याचं अवघडच आहे, ज्यांच्याकडे पाणी आहे ती नशिबानेच म्हणायचं, पण पाण्याचं अवघड आहे आपल्याकडं.
भाजी आणावं म्हणलं थोडी भाजी टाकली तुझ्या रानात.
आण ना रानातून,
जायचं का
नको आता जायचं, उशीर झालाय. तू आण जाऊन दुपारी
मला व्हिडिओ मध्ये म्हणलं तुमच्या
बादल्या, हळूच जा.
मी तर पडत.
चला सर्व आवरलंय आणि चाललो मी आष्टीला. दीपाली पण तपलं ते आवरती, पाणी आणून दिलं, धुणं धुती दीपाली. तर तर मी महाशिवरात्र आमचे भाऊसाहेब म्हणते, आपले भाऊ पाटील म्हणते.
अरे इतक्या बेकार अवस्थेत नका का काही नका करू इथं पार.
हा बरं कधी जायचं महाशिवरात्र कधी माहिती का?
जाऊ जाऊ.
नाही माहिती. मी सांगतो महाशिवरात्र कधी आहे आणि कधी जायचं आहे आपल्याला फिरायला.
हं, हं,
तर महाशिव सव्वीस तारखेला, आज बावीस तारीख आहे, तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस, सव्वीसला जायचं असलं तर महाशिवरात्र आहे.
हं. बुधवार. हं, हां.
महाशिवरात्र म्हणजे वर्षातून एकदाच महाशिवरात्र असते.
हं, हं. कुठं जायचं मग?
महाशिवरात्र तुम्ही
आणि कुठं जायचे सांग.
तर आम्ही आपल्याला जायचं आहे हरिश्चंद्रगडाला जायचं आहे. तिथं इतकं म्हणजे सात आठ गावाचे लोक वगैरे येतात.
म्हणजे मुक्काम होणार म्हणायचं.
मुक्काम म्हणजे रात्रभर तिथं असतं आणि दिवसा बी असतं. आपण रात्री जरी गेलो तरी सकाळच्याला पूर्ण हरिश्चंद्र राजाचा गड अहम अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यात शेवट तिकाडी बाउंड्री.
हरिश्चंद्रगड कुठं आलं? नाशिकपाशी.
आपण इकाड्या बाउंड्री सध्याला आत्ता आणि तिकाड्या बाउंड्रीला जायचं.
हं. नाशिकमध्ये होय.
नाशिक म्हणून नाही, अहमदनगरची बाउंड्री शेवट तिकाडी एंड म्हणजेच अहिल्यानगरची शेवटची बाउंड्री जिल्ह्याची.
हं. चालतंय, जाऊ मग.
नक्की चला तयारीला लागावं लागेल.
हरिश्चंद्रगड
तसं अजून एक दोन गडी म्हणलेत
महाशिवरात्रीला महादेवाचं प्रसिद्ध स्थान कुठे आहे?
काय प्रसिद्ध तार म्हणजे तीन स्तंभ आहेत तिथं. तीन स्तंभ म्हणजे असे पाणी आहे, पाण्यात तीन लोखंडी स्तंभ आहेत ह्याची खडकाचे. त्यातले जवळपास तीन तुटले, एकच राहिले. ती तुटला ना सगळं नष्ट होणार आहे, अशी जागा आहे तिथं असं म्हणतात. आणि त्यात आतमध्ये पाणी पूर्ण तसं आज फेरे मारतात लोक. यात्रा असते ना पूर्ण फेरे मारायचे आणि मग महादेवाला दर्शन घ्यायला जायचं. इतकं मस्त आहे बघायला आणि किल्ला आहे.